नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आजचा व्हिडिओ घेऊन येण्याचं कारण म्हणजे एक नवीन बाब मी तुम्हाला दाखवितोय, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. माझे नेहमीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत थेट पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हे जे लांब लांब पानं दिसत आहेत हे आहेत ब्रह्मकमळ या फुल फुल झाडीचं. हे जे ब्रह्मकमळ हे झाड आहे दुर्मिळ फुलवर्गामध्ये गणलं जातं आणि हे कॅक्टस वर्गीय म्हणजे वाळवंटातील जे झाडं असतात त्या गटामध्ये मोडणारी ही वनस्पती आहे. कॅक्टस वर्गीय वनस्पतींचं वैशिष्ट्य म्हणजे यांचं म्हणजे पानापासूनच पुढं पुढं खोड हे तयार होत असतं. हे बघा, हे पानापासूनच खोड तयार होऊन हे वर निघून गेलेलं आहे. बरं, आपण आता विचाराल की हा व्हिडिओ दाखवण्याचं कारण काय आहे, तर सांगण्यास आनंद हा आहे की फुल या ब्रह्मकमळला लवकर फुलेच येत नाहीत. म्हणजे फुलझाड लावल्यापासून चार पाच वर्षे लागतात. आमच्याकडे सुद्धा साधारण अठरा एकोणीसपासून हे झाड होतं आणि यावर्षी फुले आले. बरं, या फुलांचं वैशिष्ट्य म्हणजे फुलाचं आयुष्यमान हे एकच दिवस असतं. म्हणजे कळी लागल्याच्या नंतर तिचं फूल होत होत वाट बघण्यामध्ये सहज आठ ते पंधरा दिवस निघून जातात आणि मग कुठं ह्याला फूल लागतं. चार पाच वर्षानंतर आमच्याकडे एके एकाच दिवशी पाच फुले आली होती आणि त्यानंतर वाटलं की आता पुन्हा फुले येणार नाहीत, पण आणखी एकदा असंच परत एकदा दोन फुले आली, पुन्हा वाटलं आता येणार नाही, पण गंमत बघा, चक्क तिसऱ्यांदा असं हे सुंदर फूल या ठिकाणी आलेलं आहे. आणि हाच आनंद तुमच्यापर्यंत घेऊन यावा म्हणून हा आजच्या व्हिडिओचा प्रपंच. ब्रह्मकमळचा रंग पांढराच का असतो, तर शक्यतो रात्री फुलणाऱ्या सर्वच वनस्पतींचा रंग हा, फुलांचा रंग हा पांढराच असतो. म्हणजे रातराणी असेल म्हणजे तिचा सुद्धा रंग हा पांढरा असतो. याचं कारण असं की फलन प्रक्रियेसाठी, परागीभवनासाठी कीटकांचं आकर्षिलं जावं आणि रात्रीच्या वेळेला सुद्धा हा रंग स्पष्टपणे दिसावा म्हणून शक्यतो रात्री फुलणाऱ्या वनस्पतींचे रंग हे पांढरेच असतात. आणि पांढरा पांढरं फूल येणाऱ्या वनस्पतींचा जो गंध असतो, सुगंध असतो, पुष्पगुंध गंध असतो, हा एकदम मनमोहक सुवासाचा आणि आकर्षित करणारा अशा प्रकारचा सुवास असतो.
ते आकर्षित करणारा सुवास असण्याचं कारणसुद्धा तेच आहे की या सुगंधाकडे हे कीटक आकर्षिले जाऊन या ठिकाणी परागीभवन व्हावं. कुठलंही फूल ज्यावेळेला कळी अवस्थेमध्ये असतं त्यावेळेला या ह्याची जी पाकळी असते ह्याला दलपुंजी असं म्हणतात. आणि हा जो भाग असतो हा म्हणजे फुलाची पाकळी जी आहे त्या पाकळीला आवरण म्हणून असतो, ह्याला ती पाकळीचा भाग नाही म्हणून त्याला निदल म्हणतात. तर ब्रह्मकमळमध्ये मात्र इतर फुलामध्ये निदल ह्या फुलाला असं चिटकून असतं खालच्या बाजूला, पण हे मात्र असं पसरल्यागत आणि थोडंसं जांभळट रंगाचं दिसतं आणि जसं असं कागदी फुल असतं ना असं पा पसरल्यासारखं दिसतं, तर हे तसं असं हे पसरल्यासारखं दिसतंय. पान जिथून सुरू होतं त्याचा जो देठ आहे हा बराचसा बुडातून आलेला असतो, म्हणून तो फार त्याला चिटकून वजन त्याचं जसं जसं वाढत जातं. सुरुवातीला हा दांडा जे ह्या पानाला समांतर असतो असाच आलाय त्याचा, पण नंतर जसं जसं त्या कळीचं वजन वाढतं तसं तसं हा असा यू आकारामध्ये होतो अशा पद्धतीनं. आणि आता हे पूर्ण फुल फुलले त्यामुळे तो असा खाली आपल्याला अडकलेला दिसतो. अतिशय मंद सुगंध असतो. आता हा मंद सुगंध काही तुम्हाला मोबाईलमध्ये दाखवता येत नाही. हे जे फुलाचे अवयव असतात म्हणजे पुंकेसर आणि स्त्रीकेसर, याला पुमंग आणि जायांग म्हणतात. हे सुद्धा या फुलामध्ये तुम्हाला स्पष्टपणे या ठिकाणी दिसत आहेत. कीटकांचं आकर्षण व्हावं असा हा एक आकर्षक अशा प्रकारचा सुगंध, आकर्षक अशा प्रकारचा रंग आणि या ठिकाणीच असलेले नरकेसर आणि स्त्रीकेसर ज्याला पुमंग आणि जायांग असं म्हणतात, हे सुद्धा या फुलामध्ये तुम्हाला स्पष्ट दिसतंय. हा फुलाचा दांडा. बरं, या फुलाचं आयुष्य फारच कमी आहे. मग का एक रात्रभर याचं आयुष्य असेल का? तर नाही, अगदी एक दोन तासापुरतं त्याचं आयुष्य. रात्री अकराच्या नंतर बहुतेक करून हे फूल कोमेजायला सुरुवात होऊन जाते आणि हा दांडासुद्धा हा पूर्णपणे हा पोकळ असतो. फूल जसं जसं कोमेजून जाईल तसं तसं हा दांडासुद्धा कोमेजून जातो. तर असं सुंदर अशा प्रकारचं हे फूल, हे ब्रह्मकमळ ही जी वनस्पती आहे ही सहसा हिमालयीन जे पर्वतरांगा आहेत त्या ठिकाणी येते. त्याचबरोबर साधारण जून ते सप्टेंबर या तीन महिन्यामध्येच याला फुलं येतात. आणि हे दुर्मिळ यासाठी की एकतर ह्या फुलाला जास्त आयुष्य नाही, हे काय फूल सर्वत्र आढळणारं नाही, त्यामुळं ही एक दुर्मिळ प्रकारची वनस्पती म्हणून गणली जाते. आणि पूजेमध्ये वगैरे ह्या फुलाचा वापर केला जातो. जसं की म्हणजे हिमालयीन पर्वतरांगेमध्ये केदारनाथ, बद्रीनाथ ही महादेवाची किंवा श्रीशंकराची देवालये आहेत आणि म्हणून श्रीशंकराच्या पूजेला ह्या ब्रह्मकमळचा मान समजला जातो किंवा हे फूल म्हणजे महादेवाला म्हणजे अगदी श्रद्धेने अर्पण केलं जातं. <clears throat> मध्य प्रदेशमध्ये सुद्धा हे फूल विपुल प्रमाणामध्ये आढळतं. परंतु अलीकडच्या काळामध्ये दळणवळणाची साधनं वाढली, माणसंसुद्धा एका प्रदेशातून दुसऱ्या प्रदेशामध्ये प्रवेश करायला लागली, प्रवास करायला लागली. त्यामुळे इकडच्या तिकडच्या वनस्पतींची सुद्धा देवाणघेवाण झाली. आपण काही वनस्पती इकडून तिकडं नेतो, लावतो. तर हे तसंच ब्रह्मकमळसुद्धा महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांनी आणलेलं आहे, त्याची लागवड केली जाते. <clears throat> पानाचा किंवा खोडाचा <clears throat> एखादा भाग जर आपण लावला तर तो येतो. <clears throat> घरातली जी मोहरी असते, केळीच्या साली असतात, भुईमुगाच्या शेंगाचे जे टरफल असतात, याचा जर याला खत म्हणून वापर केला तर हा निश्चितपणे फलदायी ठरतो, उपयुक्त असतो. एक नैसर्गिक खताची मात्रा याला मिळते. ह्या वनस्पतीला सातत्याने पाणी घालू नये. वरची मातीचा जो थर आहे तो किमान दोन इंच तरी थर थोडासा म्हणजे कोरडा राहावा आणि थोडासा याला पाण्याचा ताण बसावा, कारण ही वनस्पती कमी पावसामध्ये येणारी आहे. सातत्याने जर ह्याला दलदल केली याच्या बुडाला तर मग ह्या वनस्पतीला म्हणावी तशी फुलं येत नाहीत किंवा व्यवस्थित त्याची वाढ होत नाही. ही एक काळजी आपण घ्यायला हवी. पण खरंच हे फुल ज्यावेळेला म्हणजे सुरुवातीला कळी येते त्यावेळेला असं सारखं दररोज येऊन बघावं वाटतं, म्हणजे आज त्या कळीचं काय झालं. आजच सकाळी मी ती कळी पाहिल्यानंतर मी एक अंदाज लावला होता की हे फूल उद्या येईल, पण मग मी असं थोड्या वेळापूर्वी येऊन पाहिलं तर हे फूल असं उमलून स्थिर झालेलं होतं. आणि मग म्हटलं चला आपला आनंद हा दुसऱ्यासोबतसुद्धा वाटावा, शेअर करावा, म्हणून मग हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो. मला जेवढी काही माहिती होती ती सांगण्याचा प्रयत्न केला. आपल्या घरीसुद्धा आपण असं एक छानसं ब्रह्मकमळ लावा. ब्रह्मकमळाची कळी आल्यानंतर पहा, त्याला फुलताना पहा. अशाच फुलाप्रमाणे तुम्हीही फुलत राहा. Thank you.